आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ह्या पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी. पेन्शनराच्या खात्यात 15 लाख रुपये येणार असा आहे मोठा उपक्रम. जाणून घ्या संपूर्ण माहिती. 12 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. जेव्हा कर्मचारी निवृत्त होतात तेव्हा ते त्यांच्या पेन्शनपैकी 40% प्रवास करतात. कम्युटेशननंतर दरमहा त्यांच्या पेन्शनमधून कपात केली जाते आणि ही वजावट 15 वर्षे टिकते. निवृत्तीवेतनधारक त्यांचे कम्युटेशन करताच त्यांना त्यांचे पैसे मिळायला हवेत, पण ते लवकर मिळत नाहीत. तर अशीच एक सत्यकथा DOPPWने शेअर केली आहे, जेणेकरून सर्व पेन्शनधारक जागृत होतील. कम्युटेशनचे संपूर्ण प्रकरण काय होते? श्री पवनकुमार 31 डिसेंबर 2020 रोजी भारतीय सैन्यातील सुभेदार पदावरून निवृत्त झाले. निवृत्तीनंतर त्यांना सुमारे 15 लाख रुपये पेन्शन कम्युटेशन रक्कम CVP मंजूर करण्यात आली, परंतु ही रक्कम त्यांच्या खात्यात जमा होऊ शकली नाही. ह्या विलंबामुळे त्यांना गंभीर आर्थिक अडचणीचा सामना करावा लागला. त्यांची थकबाकी मिळवण्यासाठी त्यांना सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु प्रक्रियेस विलंब होत राहिला. तक्रार दाखल करणे आणि पुन्हा नोंदणी करणे. श्री पवन कुमार यांनी 20 ऑक्टोबर 2022 रोजी त्यांची तक्रार CPENGRAMS पोर्टलवर नोंदवली. मात्र PCDAने बँकेला केवळ पत्र पाठवून ही तक्रार बंद केली. त्यानंतर त्यांची तक्रार पुन्हा नोंदवण्यात आली आणि DOPPWने PCDAकडे पाठवली. परंतु हे प्रकरण बँक आणि PCDA यांच्यात अडकून राहिले, त्यामुळे तोडगा निघू शकला नाही. DOPPWची भूमिका आणि उपाय. अनेक स्मरणपत्रे पाठवल्यानंतर आणि मंत्रिस्तरीय आढावा बैठकीमध्ये त्याची बाजू मांडल्यानंतर पवन कुमारला ग्रॅज्युटीचे 66,066 रुपये दिले गेले, परंतु पेन्शन कम्युटेशनची रक्कम अद्याप प्रलंबित होती. त्यांच्या सततच्या प्रयत्नामुळे 14.98 लाख रुपयांची पेन्शन कम्युटेशन रक्कम यशस्वीरित्या अदा करण्यात आली. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे सबस्क्राईबचं बटन त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.